मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी 2 मिनिटाचा आहे आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की अनावधानाने माझ्याकडून चूक झालेली आहे. 3 दिवसाआधी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, इंग्रजीमधील कठीण शब्द पाठ करण्याची सोपी पद्धत, आणि त्यामध्ये इंग्रजी शब्दांचं स्पेलिंग कसं लर्न करायचं हे सांगताना आणि तो शब्द लिहिताना माझ्याकडून एक चूक झाली. ती अशी की ज्या वेळेला मी रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दाचं स्पेलिंग लिहिलं, त्या जागी मी एल ऐवजी टी हे अक्षर लिहिलं आणि उच्चारलं सुद्धा. टी या लेटरच्या जागी एल हे लेटर पाहिजे, तर मग त्याचं स्पेलिंग RESPONSIBILITY हे त्याचं करेक्ट स्पेलिंग आहे. RESPONSIBILITY हे रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दाचं स्पेलिंग आहे. पण शिकवण्याच्या आणि बोलण्याच्या ओघामध्ये मी एल ऐवजी टी हे लेटर उच्चारलं. सो त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते आणि तुमची माफी सुद्धा मागते, कारण एखाद्या वेळेस आपलं लक्ष राहत नाही आणि बोलण्याच्या ओघामध्ये आपण चुकीचं लेटर उच्चारतो. सो एवढी चूक लक्षात घेऊन इंग्रजीमधील कठीण शब्द पाठ करण्याची सोपी पद्धत हा व्हिडिओ पाहताना TITYच्या जागी LITY असा उच्चार करावा. सो या चुकीबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करते.